जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, Clear Water.
20 April 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास आगामी सण उत्सवाच्या आणि लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस स्टेशनतर्फे शहरातील विविध भागातून रूट मार्च काढण्यात आला. आगामी सण उत्सवाच्या आणि लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या निर्देशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्या नेतृत्वात शिरपूर शहरात रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च हा पोलीस स्टेशनपासून शहरातील मराठी गल्ली, कुंभारटेक, पाटीलवाडा, खालचे गाव, बौद्धवाडा, बालाजी मंदिर, पाचकंदील, इंदिरा हॉस्पिटल, न्यायालयामार्गे पोलीस स्टेशन असा रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील, बाळासाहेब थोरात, PSI Ganesh Kute, Sandeep Darwade, Suresh Sonawane, Sandeep Patil, महिला PSI Chhaya Patil, Mangala Pawar यांच्यासह सर्व अंमलदार, एक RCP पथक, एक दामिनी पथक, होमगार्ड सहभागी झाले होते. Majha Khandesh News bureau, शिरपूर.